उन्हाळ्यामध्ये थंडगार पदार्थ तर आपण पितच असतो, पण त्याचसोबत थंडगार प्लस हेल्दी असं जर का कॉम्बिनेशन मिळालं तर किती छान ना. अगदी तसंच आज आपण चार वेगवेगळ्या फ्लेवरचे, वेगवेगळ्या टेस्टचे आणि लहान मुलांना पटकन आवडणारे असे थंडगार असे मिल्कशेक बनवणार आहोत. बघूनच समोरच्याला प्यावेसे वाटतील असे थंडगार मस्तपैकी आपले मिल्कशेक आहेत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात आणि हे लहान मुलांसाठी किती हेल्दी आहेत ते आपल्याला तर माहीतच आहे. वाह, काय दिसतायत राव ग्लास भरलेले, मस्तच. बघूनच तोंडाला पाणी सुटेल एखाद्याच्या. मुलं जर का फ्रूट वगैरे खात नसतील तर तुम्ही या पद्धतीनेही मुलांना थंडगार असं मिल्कशेक बनवून देऊ शकता. लगेच ग्लास फस्त करतील. मुलांच्या आवडीचे चॉकलेट मिल्कशेकचीही रेसिपी याच्यामध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. काय मग या उन्हाळ्यामध्ये थंडगार हेल्दी असा मिल्कशेक बनवताय ना मग तुम्ही घरी? फुल गॅरंटी देऊन सांगते, एकदा तुम्ही या पद्धतीचे मिल्कशेक बनवून बघा, याची चव कधीच विसरणार नाही आणि दर उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे आवडीने नेहमी बनवताल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi. चला तर मग आपण जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पहिला मिल्कशेक बनवण्यासाठी आपण इथे सात काजू, सात बदाम, सात पिस्ता आणि दोन काळा खजूर आणि एक अंजीर हे सगळं रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं होतं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूरमधल्या बिया काढून खजूर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटीमध्ये पाणी आणि ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे याच्यामध्ये तसंच घालून घेणार आहोत पाण्यासकट. सगळे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर मिक्सरला आपण सुरुवातीला फक्त ड्रायफ्रूट्स भरडसर असे फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरला भरडसर फिरवून झाल्यानंतर पुन्हा आपण याच्यामध्ये दूध घालून घेणार आहोत एक अर्धी वाटी आणि त्यानंतर पुन्हा स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. डबल हे ड्रायफ्रूट्स बारीक करण्याची स्टेप करणं खूप गरजेचं आहे. याने काय होतं, आपले ड्रायफ्रूट्स स्मूथ बारीक होतात आणि दातामध्ये कचकचही लागत नाही. या ड्रायफ्रूट्समध्ये आपण काळी खजूर आणि अंजीर वापरलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा गोडवा याच्यामध्ये आहे, म्हणून मी याच्यामध्ये साखर जराही ॲड केलेली नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये एखाद चमचा साखर ॲड करू शकता. मिक्सरला स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतल्यानंतर याच्यामध्ये दूध घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ग्लासमध्ये आपला मस्तपैकी मिल्कशेक ओतून घ्यायचा आहे आणि वरून काजू किंवा पिस्ता या पद्धतीने गार्निशिंग करायचं आहे. मस्तपैकी आपला पहिला mixed dry fruits milkshake तयार आहे. चला आता मग दुसऱ्या मिल्कशेकची रेसिपी बघूया. दुसरा मिल्कशेक आपण banana milkshake बनवणार आहोत. हा मिल्कशेक लहान मुलांच्या तब्येतीसाठी, वजन वगैरे वाढवण्यासाठी खूपच हेल्पफुल असा असतो. यासाठी मी दोन देशी केळी वापरलेली आहेत. इथे केळीचं साल काढून या पद्धतीने बारीक काप करून मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आहे दोन्हीही केळी. मी इथे एक ग्लास मिल्कशेक बनवत आहे, त्यानुसार हे सगळं प्रमाण घेते आहे. तुम्ही तुमचे जेवढे ग्लास बनवणार आहात त्यानुसार हे प्रमाण मल्टिपल करू शकता. इथे बघू शकता दोन्हीही केळी आपण चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर तीन ते चार काजू घालून घ्यायचे आहेत. दोन ते तीन चमचे मध याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मधाऐवजी तुम्ही साखरही ॲड करू शकता.
त्यानंतर याच्यामध्ये दूध घालायचं आहे एक ग्लास आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मस्तपैकी आपला banana milkshake तयार आहे. वर वरून तुम्ही गार्निशिंगसाठी या पद्धतीने बारीक चिरून बनाना घालू शकता. टेस्टला तर अतिशय सुंदर लागत होता. तर चला तर मग तिसऱ्या मिल्कशेकची रेसिपी बघूया. तिसरा मिल्कशेक हा लहान मुलांचा म्हणजे अतिशय फेवरेट, तो म्हणजे chocolate milkshake. बघा किती मस्त दिसतोय आपला हा मिल्कशेक, अतिशय फ्लफी झालेला आहे आणि लहान मुलांनाच काय मोठ्या माणसांनाही बघितल्यानंतर खाण्याचा मोह आवरणार नाही. chocolate milkshake बनवण्यासाठी इथे मी ओरिओ बिस्किटचा वापर केलेला आहे. एक पाच ते सहा ओरिओ बिस्किट घेतलेले आहेत, जे की दहा रुपयाच्या एका पुड्यामध्ये असतात. ते या पद्धतीने क्रश करून ओरिओ बिस्किट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये जी डेअरी मिल्कची कॅडबरी असते एक दहा रुपयाची, ती घालून घेणार आहे. याच्याऐवजी तुम्ही चॉकलेट सिरपही घालू शकता. त्यानंतर याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये साखर ॲड केलेली नाही आहे, कारण का बिस्किटही गोड असतं आणि आपण जी कॅडबरी घातलेली आहे तीही गोड आहे. मस्तपैकी ग्लास डेकोरेट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे मिल्कशेक तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. वरूनही आपण या पद्धतीने गार्निशिंग करून घेणार आहोत. आपण मगाशी जी डेअरी मिल्क कॅडबरी वापरली होती तीच मेल्ट करून इथे मी गार्निशिंगसाठी वापरलेली आहे. जबरदस्त असा आपला चॉकलेट मिल्कशेक तयार आहे. चला तर मग चौथा आणि शेवटचा मिल्कशेक बघूया, तो म्हणजे Apple milkshake. अगदी दोन ते तीन मिनिटात हा मिल्कशेक बनवून तयार होतो. तासभर ॲपल न संपवणारी मुलं अगदी दोन मिनिटात हा मिल्कशेक संपवतील. इथे बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड असे एक ॲपल चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चार ते पाच बदाम चिरून घालायचे आहेत, म्हणजे लवकर बारीक होतील. त्यानंतर याच्यामध्ये दूध घालायचं आहे. एक चमचा साखर घातलेली आहे, दोन ते तीन चमचे मध घातलेला आहे याच्यामध्ये आणि मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्लासमध्ये मस्तपैकी आपला हा Apple milkshake ओतून घ्यायचा आहे. वरून गार्निशिंगसाठी तुम्ही याच्यावरती ॲपल घालू शकता किंवा मग माझ्याकडे चेरी होती ती मी बारीक चिरून याच्यावरती घातलेली आहे. बघू शकता काय लूक आलेला आहे याला चेरीने. कसे वाटले हे चार पद्धतीचे वेगवेगळे मिल्कशेक ते कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.